हॅलो मित्रांनो, कसे आहात? बरे आहात ना? आणि आज दिवाळीचं पहिलं पाणी आपल्याला आज एक्सप्लोअर करायचं आहे नागापूर धरण डॅम, जे की वान प्रकल्प या नावानं ओळखला जातो. आता आपण लवकरच निघणार आहे. माझ्या ताईनं आज गवळणी बनवल्यात. हे दिवाळीच्या पहिल्या पाण्या दिवशी बनवावं लागत, हळदी कुंकू व्हायचं राहिले म्हणा. आमची ताई हे गवळणीची पूजा करायली, फुलं व्हायली. आणि तुमच्या घरी गवळणी बनवतात का ते मला कमेंट करून सांगा मित्रांनो. आमचे क्लासमेट यांची भेट झाली नव्हती.
दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
या आमचे मित्र श्याम सोळंके आणि यांचं ज्वेलर्सचं दुकान आहे दत्ता काका आमचे, की जे की मला लातूरला भेटते तिथं सपोर्ट करते दत्ता साहेब. आणि यांना गडबड आहे म्हणा.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
दिवाळीच्या शुभेच्छा. चला निघा सुटा. एक आमचा मित्र आहे बाबा, हे आमचे लाईनमॅन अनिल अण्णा, अण्णा काजगुंडे, सॉरी आम्ही आता स्पष्ट बोलावं म्हणलं,
गजब बेइज्जती है.
अण्णा काजगुंडे आणि आमच्यापेक्षा मोठे इथं मित्र बी म्हणायचं आणि जीवलग बी म्हणायचं. भोसले साहेब दवाखाना आहे. दिवाळीच्या शुभेच्छा तुम्हाला पण काकाजी. हे गावामध्ये मला जर जायचं असलं तर प्रत्येक ठिकाणी थांबावं लागत आहे, कारण प्रत्येक जण आता मी इथं नसल्यामुळे प्रत्येक जण येणार, भेटणार, बोलणार. दिवाळी आपण डॅमकडे निघालो. गजेंद्र सोळंके यांचं काल आपण व्हिडिओ मध्ये घेतलं कशिश फोटो स्टुडिओ, हे यांचं होतं, बोर्ड पडला होता, मी उचलून ठेवला. आणि एक आमचे मित्र हे असे पुण्याला दिगंबर गव्हाणे. गजेंद्र सोळंके हे वडापाव सेंटर आहे, क्वालिटी हे खूप छान आहे. असे छोटे छोटे हॉटेल वगैरे आमच्या गावामध्ये दुकान हॉटेल आणखी भरपूर आहेत. शॉपिंग मॉल आत्ताच झालेला आहे. विलास इस्की भेटलेत. शरणात दीपावलीच्या सर्वांना शुभेच्छा. ह्यांची डेअरी आहे आणि हे दुकान पण यांचंच आहे. यांचं हे कॉम्प्लेक्स बांधण्याचं ह्यांची आयडिया होती. आणि आमचे सर आहेत, ते मला शिकवायला होते. नमस्कार सर. हे पण शिक्षक आहेत, हे आमचे मित्र आहेत गणेश सोळंके. आता आपण चाललोय हे बघा नदी, तिकडे कोल्हापुरी बंदर आहे, बघा शेळ्या आहे ब्रिजवर. बघा नदीला मासे पण दिसत आहेत. मित्रांनो आता आपण नदीच्या ब्रिजवर असं उभं राहिलेलो आहे आणि आपल्याला जायचंय इकडे. इथं भिंत जी दिसती नदीचे स्ट्रेट एकदम तिथं डॅम आहे, ते तो, तो डॅम बघायचा आहे आपल्याला. आज माझा आवाज बसलाय जरा, थोडा खराब येत असेल आवाज. आपल्याला डॅमकडे जायचं आहे. तुम्हाला तिथं देवीचं मंदिर पण आहे आणि बरेच काही ठिकाण आहेत. आमच्या गावात असे वेगळे वेगळे फळांचे झाड आहेत, बघू शकता कवटाचे झाड रोडच्या साईडलाच एकदम. हो का इकडून एक आहे, असे बरेच झाड आहेत मित्रांनो. ह्या इथे खूप मस्त एकदम आंब्याचे झाड होते पहिले, आम्ही इथं बसून आंबे खात होतो. हो काय हे पूर्ण आंब्याच्या झाडांना असं भरलेलं होतं. काही कालांतराने काही खराब झाले आणि काही आंबे तोडून टाकले, मग कारण की मोकळे ओपन झालेलं आहे. आणि नदीच्या कडेनच आपल्याला जायचं आहे देवीच्या मंदिराकडे. आणि देवीच्या मंदिरच्या जवळ एक सिक्रेट आहे, तुम्हाला पुढे गेल्यास सांगतो. चला चला थोडं ऊन लागत आहे, मी जरा मी घालतो गॉगल, हा जरा थोडं थंड वाटत आहे. आणि आणखी हो का आणखी काही आंब्याचे झाडं आहेत. आणि इथं आम्ही आंबे खायला येत होतो की पुडीमध्ये कागदाची पुडी बांधायची, त्याच्यामध्ये मीठ आणायचं, मीठ आणायचं आणि आंबे कच्चे आंबे खायचे असे कट करून फोडून. हे आमच्या मित्राचं शेत आहे, नागनाथ सोळंकी जे म्हणलं होतं. आणि काही आंब्याची झाड, एकदम थंडगार हवा, निसर्गरम्य.
अगदी हाताला येतील असे आंब्याचे झाड आहेत, आंबे हाताला येतील असे. आणि ही जी पाऊल वाट आहे आपल्याला सरळ घेऊन जाईल देवीच्या मंदिरकडे. मित्रांनो, ही वाट पूर्ण नदीच्या साईडनं जाते. हे बघा नदी, पूर्ण पाणी खळखळाट असा व्हायलाय. ही वाट अशी पलीकडे होती आधी, पण पाण्यानं हे खचत खचत ही डगर जे गेली वाहून माती, नंतर वाट इकडे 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 सरकत हे शेतामध्ये आली वाट. थोडं पुढं आल्याच्या नंतर आपल्याला इथं थोडी विहीर दिसते नदीच्या साईडलाच एकदम. आपण ती विहीर बघूया. थोडं गाळ झालंय, वर चिमणीचे खोपे केलेले आहेत. विहिरीच्या साईडनं रस्ता आहे जो की आपल्याला घेऊन जाईल देवीच्या मंदिरकडे. या झाडी या झाडीमध्ये इथे मंदिर आहे, आपल्याला इथून दिसत नाही, छोटं मंदिर आहे. जाऊया. माझ्या गावामध्ये असे बरेच ठिकाण आहेत की असे पाहण्यासारखे ऐतिहासिक ठिकाण आहेत, काही जुने वाडे म्हणा, अजून वा वास्तू म्हणा, असे भरपूर ठिकाण आहेत पाहण्यासारखे. तुम्हाला एक एक एक्सप्लोअर करून दाखवणार आहे. माझं गाव आहे हे, माझं जन्मगाव आहे नागापूर. पाण्याच्या किती जवळून चाललो होतो आपण. आणि पुढे धबधबा पण आहे, ते पण दाखवणार आहे तुम्हाला. आम्ही धबधब्यामध्ये आंघोळ करत होतो पहिलं. आणि इकडे पण आमराई आहे पूर्ण, काटवण म्हणते त्याला, काटेरी झाडं, आंबे, आणखी फळाचे झाडं भरपूर आहेत इथं. आणि मध्ये गेल्या जवळपास सूर्याचा किरण देखील खाली पडत नाही, एवढी घनदाट झाडी आहे आमच्या गावामध्ये. खूप निसर्गरम्य वातावरण आहे. आंब्याचं आणखी एक झाड, आणि ते पहा मित्रांनो, तुम्हाला दिसत असेल ते देवीचं मंदिर आहे. इथं बोर्ड पण आहे, हीच वाट घेऊन जाणार आहे, पण आपण इकडून जाणार आहेत कारण की आपल्याला छोटासा धबधबा पाहायचा आहे. आणि पाणी कमी झालंय आता, पाऊस होता त्या टायमाला भरपूर पाणी होतं, पूर्ण चुनखडी होती, असं पांढरी होती. आता थोडंसं फिक्कट झालंय, एवढी बर्फासारखी दिसत होती पहिली ही चुनखडी. एवढे भारी भारी दृश्य आहेत ना ते पलीकडे, आपण जाणार आहोत तिथं. इथे धबधबा एकदम मोठा होत होता, पण आता पाणी कमी झालेलं आहे आणि पलीकडल्या साईडला आणखी धबधबे आहेत, ते आपण जाऊन पाहू. एकदम पिण्यासारखं पाणी, नितळ, एकदम स्वच्छ. आणि चला आपण पुढे जाऊ, तिकडं धबधबे ते पाहायचेच आपल्याला.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
तर मित्रांनो, आपल्याला जायचं इथून पलीकडे, स्लिपरी आहे इथे, घसरू नये फक्त, नाहीतर आपला मोबाईल वगैरे सगळंच गेलं. खतम. आपण जाऊ पलीकडे, इकडे जायचं आपल्याला. पाणी जास्त नसल्यामुळे आपण पलीकडे जाऊ शकतो, नाहीतर आपण गेलो नसतो. तेव्हा बघू शकता तुम्ही पाणी कसा खळखळाट चालू आहे.
चला या धबधब्याचं आपण एकदम स्वच्छ पाणी पिलंय. आता हे छोटे छोटे धबधबे आणखी आहेत, एवढे सुंदर व्ह्यू आहेत नाही तर मला इथून जावं वाटत नाही कुठंच. मस्त आहे. आम्ही कधी मित्र इथं जर येत होतो ना, कधी सुट्ट्यामध्ये वगैरे, कधी हॉलिडेला, कधी सुट्टी टाइम वगैरे असला ना, आम्ही इकडे येऊन बसायचं मस्त उगं. एक दोघ जण मित्र, आणखी एक मित्र आहे माझा इथं शाश्वत म्हणून, त्याला वाघ म्हणतात,
क्या बोला तूने?
वाघ, तो पण माझ्यासोबत येत होता. पुन्हा शैलेश येत होता, शैलेश पण होता एक मित्र. इथं खूप मोठा धबधबा आहे, एकदम मस्त आहे. असं पाणी धबधब्यानं असं वाहिलंय की मला आवाज येतोय, बघूया आपण तिथे जाऊन. खूप भयानक आहे, डेंजर आहे एकदम, तुम्हाला दाखवतो. मित्रांनो इथं पाणी एवढं खोल आहे ना, भयानक खोल आहे, वाटतंय छोटं पण पाणी एवढं खोल आहे, कारण की पाण्याचा फोर्स काय पाहू शकता. तिकडून एक पाणी येलंय धबधब्याचं, ते वरतून एक पाणी येलंय, इकडून एक येलंय, कुठून कुठून पाणी येतंय पाहू शकता. आणि इथं इथं एवढं डेंजर आहे खोल, एक तर ह्याचीच भीती वाटते मला.
मेरे को तो ऐसा धक धक हो रहा है। मेरे को भी हो रहा था।
तुम्हाला आवाज यायला का नाही की, कारण की धबधब्याचा आवाजच एवढा आहे की भयानक. आणि पुढे दिसते आपल्याला तो तिथे डॅम आहे आणि ते डॅमचे पूर्ण सांडवा आहे. आमच्या डॅमला दरवाजे नाहीत, डायरेक्ट सांडवा आहे, एवढा मोठा सांडवा आहे ना, तिथून पाणी पडत राहते. ते पण तुम्हाला एक्सप्लोर करून दाखवतो. खूप सीन मस्त आहे, छान आहे. मित्रांनो तुम्हाला हा व्ह्यू कसा वाटतो ते सांगा. पाहू शकता मी याच्यावर चढतो, मला पडायची भीती वाटते, भीती वाटायली इथं. बघू शकता एवढा धबधबा डेंजर आहे.
मित्रांनो, आपल्याला ह्या धबधब्याच्या जवळ काय सापडले पाहूया. हे आहे बॉल, बघू शकता बॉल सापडलाय. आता ह्या बॉलचं काय करायचं आपण, ह्या बॉलचं आपण हे बॉल टाकू पाण्यामध्ये, ह्या धबधब्यामध्ये टाकू आपण. आपण बॉल टाकत आहोत धबधब्यामध्ये. इथं बघा बॉल एक साईडला सारखा. तुम्हाला म्हणलं होतं मित्रांनो, हे चुनखडी आहे आणि इथं चुनखडी कशी आहे का आहे नदीमध्ये मला कधी आजपर्यंत दुसऱ्या नदीमध्ये दिसली नाही आणि पूर्ण बर्फासारखी दिसते आणि ही एकदम डार्क होती.
अच्छा।
आता थोडंसं जरा पाण्यामुळे थोडं फिक्का झालाय कलर, नाहीतर एकदम पांढरी शुभ्र असायची पहिली अगोदर. इकडे नदीचा प्रवाह असा झालाय बघा. तर मित्रांनो, आपण बसलो आहोत पाण्याच्या साईडला. इथून धबधबा आहे, मस्त व्ह्यू. मला इथून जाऊच वाटत नाही. हे सारखं सारखं मी ह्याच व्हिडिओ मध्ये इथे बसायलो, उठायलो, चाललो तिकडे.
ए रहा नहीं जाता।
माझी नागापूर नगरी अशी आहे मित्रांनो, माझी जन्मभूमी, माझ्या आवडीचं गाव. या गावाला कधीच विसरू शकणार नाही आणि इथून जाणार पण नाही.
नहीं नहीं, it's okay, it's okay, it's okay.
चला मित्रांनो, खूप वेळ झाला. बघू शकता असे गड्डे आहेत तिथे. तर मित्रांनो, आपण जाणार आहेत आता देवीच्या देवीच्या मंदिरकडे. तिकडे देवीचं मंदिर आहे, आपण जाऊन दर्शन करून घ्यायचं, नंतर जाऊ डॅमला. पण विहीर दिसते मित्रांनो, वॉटर सप्लाय, पाणी प्यायला पिण्यासाठी गावाकडे इथून सप्लाय होत. आपण इकडून जात आहोत. खूप स्लिपरी धबधबा फास्ट. थोडं आपण पाणी पिऊ आणखी जाऊ. मित्रांनो, आमच्या नदीचं आणि डॅमचं पाणी एवढं गोड आहे ना, खूप आनंद वाटतो. चला, पाणी पिऊन झालं, आपण जाऊ. येतं एक छोटा धबधबा. आता जायला वाट इकडून जाऊ, सगळे काटे कुठून जायचं बघू, आपण वाट शोधत जाऊ. माझं गाव आहे, कुठून गेलं तरी चालतंय. आपण जाऊ, इथून वाट आहे. अरे वाट गायब, इथं वाट नाहीये
ये फंस गया सी एम।
मित्रांनो. नदीतून देवीच्या मंदिरकडे एवढ्या वाटा होत्या ना, आता इथून वाट होती पहिली, ती पण गायब झाली. या साईडनं आहे का या साईडने पाहूया. इकडून जाऊ आपण वाटलं तर समोरून, कारण की इथं जरी वाट नसली आपल्याला पुढून समोरून जाता येईल. त्या वाटानं आपण आलो होतो त्या वाटाने.
इथं पाऊल वाट दिसते पायाचे ठसे. आपण ह्याच वाटानं आपण ही वाट नेली तिथे देवीच्या मंदिरात. चलो भागो. फायनली मित्रांनो आपल्याला वाट भेटली आहे. इथून आपण सरळ स्ट्रेट देवीच्या मंदिराच्या एकदम समोरून जातो. हे आपण आलो होतो ह्या आंब्यापासून, ही वाट होती, ह्या वाटेला लागलो, हा बोर्ड पाहिला होता आणि आपण देवीचं मंदिर. आणि ही पहा झाडी, गावातील ग्रामस्थांनी हे मस्त छान झाडी लावून एकदम सुंदर केलेलं आहे. तिथे आमचा मित्र आहे पुजारी म्हणून, त्याचं नाव आहे पांडू, त्याला भेटू. देवीच्या मंदिराच्या साईडला पाण्याचं केले, पाण्याची पिण्याची सोय पाहू शकता. पांडू सध्या पाईपानं पाणी टाकत आहे, माझ्याकडे पाहत आहे. बघू शकता झाडं, हे जांबाचं झाड आहे, आणखी दुसरे झाड आहे, आंब्याचं झाड आहे, हे वडाचं आहे. फायनली मित्रांनो आपण आलेलो आहोत देवीच्या मंदिराकडे. तर आमचा मित्र आहे पांडू, पाणी मारत आहे. <laughs> आणि देवीचं मंदिर आ हा सगळ्या सबस्क्रायबरला हॅपी दिवाळी मित्रांनो, सगळ्यांना हॅपी दिवाळी. पांडून पण दिलेला आहे. या देवीच्या देखभालीचं सगळं काम असतंय ते पांडू इथं करतोय आणि आमचे मित्रच आहेत. आणि देवीचं दर्शन घेऊ आणि नंतर तुम्हाला ती सिक्रेट जागा दाखवतो जी की जुन्या काळातली आहे. मित्रांनो हे पण खूप जुनं मंदिर आहे, हे पण दगडी बांधकाम आहे. नंतर ह्याला दगडी बांधकामाला थोडे फरशी वगैरे लावून नवीन <clears throat> तयार केलं मंदिर, याचा जीर्णोद्धार केला आहे. खूप छान मंदिर केलेलं आहे. देवीचं मंदिर पाहून एवढं प्रसन्न वाटतंय, देवीचा चेहरा वगैरे देवीला पाहून एकदम प्रसन्न वाटतं. मी दर्शन घेतलं. मार्गेश्वरी देवी, देवीचं नाव आहे मार्गेश्वरी देवी. पावसामध्ये वाट बंद होती पूर्ण, पूर्ण देवीच्या मंदिरला यायला पूर्ण काहीच वाट नव्हती.
हा, नाही नाही नाही
एवढा पाऊस झाला मित्रांनो. मग कसं आले माणसं
इथं डॅम वरून आले का इकडच्या बाजूला जुनी नदी आहे.
इकडल्या साईडनं? हे डॅमची ही जुनी नदी इथं आणि नंतर डॅम बांधलेला आहे आणि ह्या भिंतीहून आले ह्या लोक आणि पालखी वगैरे पण तिथूनच आली.
नाही, पालखीच्या वेळेस झालं होतं, पाणी कमी झालं. सुरुवातीच्या नवरात्राच्या सुरुवातीच्या दोन चार दिवस अं, खूप पाणी होतं.
हां, मला वाटलं खूप पाऊस झाला असं, म्हणलं आपल्याला हे जायला रस्ता नसेल म्हणून.
हा, खूप पाऊस होता. नाही, दोन तीन दिवस सुरुवातीचे जरा कठीणच गेले.
अरे देवीची आरती होती तर नागनाथाची आरती जे की आपलं ग्रामदैवत आहे. आपण काल जे नागनाथ मंदिरला गेलो ते नागनाथ नागनाथाची आरती पण आहे इथं. सामान हे कसं दिसते काय
आणि दर पौर्णिमेला कार्यक्रम असतो तर महाप्रसाद आरती. तर मोठी पौर्णिमा जी आहे ती आता कालची झालेली कोजागिरी, ती सगळ्यात मोठी वर्षातली पौर्णिमा. त्यावेळेस कमीत कमी चार ते पाच हजार लोकांचा स्वयंपाक असतो.
शकता, दगडी बांधकाम आहे.
आणि इकडे आहे ती सिक्रेट जागा, ती एक्सप्लोअर करणार आहोत. हे जुन्या काळात हे छत पण नव्हतं मित्रांनो, आता नंतर झालं छत.
तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटत आहे मला कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ खूप मोठा होत असल्यामुळे आपल्याला उर्वरित जी माहिती आहे ती मी पुन्हा तुम्हाला पुढच्या भागामध्ये दाखवेल आणि लगेचच पुढचा भाग येईल. तरी ह्या हा भाग कसा वाटला तुम्ही मला लवकर कमेंट करून सांगा.